आणि ही भाजी आपण आता घरी जाऊन हिची मस्तपैकी भाजी बनवून आपण खाणार आहोत. आणि हिची हिचे जे फायदे आहेत हे फायदेही मी तुम्हाला सांगणार आहेत. या भाजीला तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते कमेंटमध्ये नमूद करा. आमच्याकडे या भाजीला पाथरीची भाजी असं म्हणतात. बघा, ही आहे पाथरीची भाजी. अतिशय आयुर्वेदिक आणि चविष्ट अशी बाहेर भाजी आहे. या भाजीचा उपयोग आपल्याला वेगवेगळ्या आजारावर आजारावर होत असतो. याच्यातून व्हिटॅमिन्स, minerals बऱ्याच अशा गोष्टी आपल्याला मिळत असतात. त्यामुळे ह्या भाजीचा आपल्या आहारामध्ये वापर करणं अतिशय गरजेचं असतं. ही बा हीच भाजी जर परिपक्व झाल्यानंतर तिला अशा अशा प्रकारचे फुलं येतात आणि त्या फुलांच्यामधून नंतर बी पडून त्याच्यातून नवीन भाजी दुसऱ्या वर्षी तयार होते. तर ही शहरी लोकांना या भाजीची जास्त माहिती नाही, पण खेड्यात सर्रास ही भाजी शेतकरी खातात आणि या भाजीचे असे अनगिनत असे कितीतरी फायदे आहेत की ज्यामुळे आपले असाध्य असे बरेच दुर्धर आजार नीट करण्यासाठी ही भाजी अतिशय उपयोगी आणि फायदेशीर ठरते. आज आपण या भाजीची भाजी करणार आहोत. अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट अशी भाजी पाथरीची भाजी म्हणून खाल्ली जाते. या भाजीमुळं आपले वेगवेगळे आजार ते आजार दूर होतात. त्याच्यापासून बऱ्याच गोष्टींचा फायदा आपल्याला होत असतो. त्यामुळे अशा भाज्यांचा आपल्या आहारामध्ये आपण समावेश करणं अतिशय गरजेचं असतं, जेणेकरून आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या व्हिटॅमिन्स आणि minerals चा पुरवठा या वेगवेगळ्या भाज्यामधून होत असतो. बहुतेक करून भाज्या आपल्याला minerals देतात, ज्या गोष्टी नॉनव्हेज अन्नामधून मिळतात त्याच गोष्टी आपल्याला या भाज्यामधून मिळत असतात. नॉनव्हेजचे जसे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात तसा कुठलाही दुष्परिणाम आपल्या शरीरावर भाज्यांचा होत नाही. उलट आपलं आरोग्य वाढण्यासाठी, आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी आपलं आयुष्य वाढवण्यासाठी या भाज्यांचा उपयोग होत असतो. त्यामुळं ह्या ज्या भाज्या आहेत ह्या भाज्या आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट करणं अतिशय गरजेचं आहे. आपण भाजी करायला घेताना अशा प्रकारची परिपक्व झालेली भाजी न घेता आपण जर कोवळी भाजी घेतली, कोवळ्या पानांची भाजी जर घेतली जिला अशी फुलं आलेली नाहीत, म्हणजे अशी जर भाजी आपण जर घेतली तर ती भाजी जास्त फायदेशीर आणि आरोग्यदायी असते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये आपण सतत भाज्यांचं सेवन करणं गरजेचं आहे. ज्या भाज्या सध्या मार्केटमध्ये उपलब्ध नाहीत, पण या ज्या भाज्या आहेत या आपण खेड्यामध्ये शेतामध्ये जर गेलो तर आपल्याला या भाज्या भरपूर प्रमाणात दिसतात आणि त्या ताज्या दिसतात. तसेच या भाजीवर कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक जे असतं ते फवारलेलं आपल्याला दिसून येणार नाही. सर्रासपणे ज्या व्यापारी पद्धतीच्या भाज्या, म्हणजे व्यापारीकरण करून शेतकऱ्यांना ज्या पिकवलेल्या काही भाज्या आहेत त्या भाज्यावर रासायनिक गोष्टींचा, रासायनिक खतांचा, परत रासायनिक <clears throat> फवारण्या केल्यामुळं त्या भाज्या आपण खाऊनही त्याचा म्हणावा तसा आपल्या शरीरावर चांगल्या पद्धतीचा परिणाम होताना दिसत नाही आणि त्याचा आपल्याला जो फायदा व्हायचा तो फायदा होत नाही, उलट त्याचा तोटाच होत राहतो. त्यामुळं अशा ज्या भाज्या आहेत या भाज्या आपल्याला जर शेतामध्ये दिसल्या तर टाकून न देता या भाज्या आपण खायला हव्यात. सर्रास आपण या भाज्यांचा वापर आपल्या आहारामध्ये आपण करायला पाहिजे. या भाजीचं शास्त्रीय नाव लावनिया प्रोक्युम्बन्स असं आहे आणि ही रोपवर्गीय प्रकारातली भाजी आहे. शहरामध्ये आपल्याला या भाज्या खायला मिळत नाहीत किंवा दिसतही नाहीत मार्केटमध्ये, पण खेड्यामध्ये जर आपण पाहिलं तर या भाज्यांची भाजी जी आहे ती सर्रासपणे केली जाते.
शेतकरी शेतामध्ये जेवताना ही कच्ची भाजी खात असतो.
निसर्गाने दिलेली आपल्याला या अतिशय मौल्यवान अशी ही देणगी आहे. हे फक्त खाण्यासाठीच नाही, तोंडाची चव भागवण्यासाठीच नाही, तर या भाज्यांचा उपयोग आपल्या आपल्याला जे जे आजार आहेत त्या आजारावर होणार आहे. तसेच आपल्या शरीरामध्ये ज्या वेगवेगळ्या डेफिशियन्सीज निर्माण झालेल्या असतात त्या डेफिशियन्सीज दूर करण्यासाठी पण या भाज्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. मी माझ्या शेतामध्ये आलेलो आहे आणि शेतामध्ये ज्वारीचं पीक आहे. त्या ज्वारीच्या पिकामध्ये ही भाजी व्यवस्थितरित्या उगून आलेली आहे. त्यामुळं ही भाजी मी आज आवर्जून खाण्यासाठी घेऊन जात आहे. शेजारी हा ओढा आहे, या बाजूला रस्ता आहे. इकडं दक्षिण बाजूला एक वस्ती राहत जाते, त्या वस्तीवर जाणारा हा रस्ता आहे. तसं दुसऱ्या गावाला पण इथून रस्ता जातो. भूम तालुक्याला जोडणारा हा रस्ता आहे, <clears throat> कच्चा रस्ता आहे. या झाडीच्या पलीकडच्या बाजूला तर बघा, एवढी भाजी आपण घेतलेली आहे. स्वच्छ अशा काळी मातीवर उगून आलेली ही भाजी आहे. त्यामुळं या ठिकाणी कुठल्याही रासायनिक गोष्टींचा किंवा रासायनिक खतांचा, रासायनिक जे केमिकल्सयुक्त फवारे आहेत किंवा स्प्रे आहेत ह्याचा कुठलाही वापर या भाजीवर झालेला नाही. टोटली ऑर्गॅनिक प्रकारची ही भाजी आहे.
ही भाजी आपण आता शेतातून घरी आणलेली आहे. आता आपण भाजीचा जो भाजी करण्यासाठी जेवढे आवश्यक पानं आपल्याला आवश्यक आहेत ती पानं आपण वेगळी करून तोडून एका भांड्यामध्ये घेणार आहोत. चांगली जी पानं आहेत ती आपण भाजीसाठी घेणार आहोत. या भाजीचे शास्त्रीय नाव लावनिया प्रोक्युम्बन्स असं आहे. ही रोपवर्गीय प्रकारातली भाजी आहे. ही भाजी चवीला कडू, शीतल, स्नेहन व स्तनजन्य गुणाची आहे असे या भाजीचे गुणधर्म आहेत. ही ही जी भाजी आहे या भाजीची मुळं, पानं आणि हिचे जे दांड्या किंवा देठ आहेत ते देठ पूर्ण औषधासाठी वापरला जातो. ही औषधी गुणधर्माची भाजी असल्यामुळं हिचा प्रत्येक पार्ट औषध म्हणून उपयोगात आणला जातो. ही भाजी ज्येष्ठ मधासोबत जर बाळंतीण महिलेस दिली तर बाळंतिणीस दूध वाढतं.
ही भाजी जी आहे ती जुनाट त्वचा रोगावर उपयोगात येते. जसं की गच करणं, अंगावर पुरळ येणं किंवा सतत खाज सुटणं, या अशा प्रकारचे जे जुनाट आणि न बरा न बरे होणारे त्वचारोग आहेत त्या त्वचारोगांवर या भाजीचा रस आपण जर काढून लावला तर त्याचा निश्चित फायदा होतो. त्याच्याबरोबरच ही भाजी आपण आहारात रेग्युलरली जर वापरली, म्हणजे ही भाजी ज्या सीझनमध्ये शेतामध्ये मिळते त्या सीझनमध्ये जर ही भाजी आपण आपल्या आहारात घेतली तर त्याचा त्वचारोगावर चांगला परिणाम होतो आणि आपला जो त्वचारोग आहे तो कमी होण्यास मदत होते. तसंच ही भाजी जी आहे एखाद्याला एखाद्याचे पचन व्यव व्यवस्थित होत नसेल तर ही भाजी जर त्यांना रेग्युलर खाल्ली तर तिचं पचन सुधारण्यास ह्याचा फायदा होतो. ही भाजी शिजवून खाण्यापेक्षा ही भाजी कच्ची आपण जेवणाबरोबर जर खाल्ली तर याचा चांगल्या प्रमाणात फायदा आपल्या आरोग्याला होत असतो. आता ही भाजी आपण स्वच्छ धुवून घेऊ.
भाजी अशी आमच्या सुपकीने धुवून घेतली तशी धुवून घ्यायची अगोदर. दोन पाण्याने भाजी धुवून घ्यायची. भरपूर पाण्याने धुवून घ्यायची. भाजी धुवून स्वच्छ केलेली आहे. आता भाजी करण्यासाठी आपण भाजी चिरून घेणार आहोत.
एखाद्याला कावीळ जर झालेली असेल तर काविळीमध्ये ही भाजी जर आपण खाल्ली तर काविळीपासून आपला बचाव होतो. कावीळ आजार लांब पळवण्याचं काम ही पाथरीची भाजी करत असते. कावीळीवर अतिशय गुणकारी अशी ही भाजी आहे.
भाजी चिरून झालेली आहे.
यकृतांचे जे विकार आहेत, म्हणजे माणसाला यकृताचे जे विकार होतात त्या विकारावर ही पाथरीची भाजी अतिशय गुणकारी आणि हितावह आहे. ही भाजी गुणधर्माने थंड आहे, तसंच ही थोडीशी कडवट अशा चवीची आहे. एखाद्याला पित्ताचा त्रास जर असेल तर ही भाजी त्यानं नियमितपणे जर खाल्ली तर त्याचा पित्ताचा त्रास पूर्णपणे कमी करण्यास ही भाजी मदत करते. ही भाजी बनवताना त्यामध्ये लसूण, कांदा, डाळ आणि योग्य प्रमाणात मीठ आणि चटणी घालून ही भाजी करता येते.
भाजी चिरून झालेली आहे.
भाजी करत असताना सुरुवातीला थोडंसं तेल घ्यावं आणि त्याच्यामध्ये लसणाची फोडणी देऊन त्याच्यानंतर भाजी टाकावी. त्याच्यानंतर मीठ आणि चटणी टाकून थोडा वेळ भाजी गरम करून शिजवण्यास ठेवावी. आता आपण भाजी थोडीशी हलवून घेऊ, खालीवर करू, जेणेकरून पूर्ण भाजी व्यवस्थितरित्या शिजण्यास मदत होईल. चांगल्या पद्धतीनं भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजीमध्ये आपण हरभऱ्याची डाळ चांगली चव येण्यासाठी टाकलेली आहे. भाजी आता पूर्णपणे शिजलेली आहे. आता आपण भाजी खाण्यासाठी ताटामध्ये घेणार आहोत. भाजीबरोबर आपण काकडी आणि दुसरी भाजी जी आहे ती शेवभाजी जेवणासाठी आपण घेतलेली आहेत. त्याचबरोबर ही भाजी आपण आज चपातीबरोबर खाणार आहोत. ज्वारीच्या भाकरीसोबत ही जर भा भाजी तुम्ही खाल्ली तर अतिशय चविष्ट आणि रुचकर लागते. भाजी अतिशय टेस्टी झालेली आहे. ही भाजी आपल्याला वर्षभर खायला मिळत नाही, ठराविक अशा ऋतूमध्येच ही भाजी खायला मिळते. या भाजीबरोबर मी शेवभाजी, धपुरी, काकडी आणि चपातीचा आस्वाद घेत आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मी वेगवेगळ्या रानभाज्या आणि त्याची रेसिपी, औषधी गुणधर्म याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला.